नमस्कार, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं स्वागत आहे. हे बघा, इथं मी आपलं ब- उपवासाचं भाकरीचं पीठ असतं ना, तीन प्रकारची पीठं आहेत बरं का. राजगीर राजगिर भगर आणि साबुदाणा, हे तीन प्रकारची मी पीठं घेतलेली. आणि आपल्याला तर टाकायची त्याच्यात काकडी. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल, ह्या उपवासाच्या पिठात काकडी कशासाठी? मग पाहता खरं पुढे पहा, खूप छान व्हिडिओ आहे. इथं मी ही काकडी पहा पूर्ण अशी किसून घेणार आहे आणि एक वाटी ते पीठ घेतलेलं आहे बरं का. चला आता ही पूर्ण काकडी आपण किसून घेऊया. एवढी छान मस्त अशी उपवासाची रेसिपी होती मैत्रिणींनो, तुम्ही कधी केली का नाही सांगता येत नाही. इथं मी एक बटाटा घेतला आहे, तो सुद्धा किसून घेतला, अगदी स्वच्छ धुवून असा घेतलेला आहे बघा पिळून. आपण हा टाकून देऊया. आणि जास्त काय लागत नाही याला, पण रेसिपी एवढी छान, पुढे संपूर्ण व्हिडिओ जर पाहसाल तर तुम्हाला नक्की कळेल. इथं एक काकडी किसून घेतलेली आहे ना आपण, ही सुद्धा आपण टाकूया पहा. आणि समजा त्याच्यात थोडंसं पाणी राहिलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, आपण आपण ते पाणी काढूनच टाकणार आहे. चला आता इथं बटाट्याचा किस आणि काकडीचा किस हा दोन्ही मी याच्यात टाकला आहे बरं का. दोन मिरच्या वाटून घेतलेल्या आहे बघा, ह्यासुद्धा मी टाकल्यात. आणि तुम्ही जर जिरी खात असाल तर तीसुद्धा घालू शकताय, कारण की आमच्या इथं कुणीही जिरी व कोथिंबीर असं उपवासाला खात नाही आहे. चला आता हे आपल्याला अगदी छान पद्धतीने अगदी मळून घ्यायचं आहे बरं का पीठ. अगदी मस्त पद्धतीने हे पीठ आपल्याला मळायचं आहे. आता याच्यात मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, आरबट चरबट असा हा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे बघा. आता हे पूर्ण आधी करून घ्या, मिक्स करून घेणार आहे, कारण की कसं आहे, काकडीत बी ओलावा आहे आणि बटाट्यातसुद्धा ओलावा आहे. मग आता याला आपल्याला नंतर जेवढं पाणी लागेल तेवढं यूज करायचं आहे, पण आता तेवढंच याच्यात आधी मिक्स करून घेऊया आपण बघा मस्तपैकी. अगदी छान असा गोळा करायचा. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे आणि जसं लागेल तसं मी हातावर घेऊन त्याच्यात टाकणार आहे बरं का. मग तुम्ही याच्या आधी कधी अशी रेसिपी बनवली आहे का काय नक्कीच मला सांगा. मला नाही वाटत तुम्ही बनवली असेल. खूप छान रेसिपी आहे हो का, मस्तपैकी पीठ तयार. पण मैत्रिणींनो, मीठ घालायचं माझ्या लक्षात नव्हतं, मी आता नंतर ते मीठ घालते बघा. मीठ घालून पुन्हा मी पूर्ण हलवून घेते हे गोळा. आणि गोळा तर अगदी छान तयार झाला होता, पण आता काय मीठ घे घालायचं विसरले, त्याच्यामुळं मी पुन्हा मीठ घालून हा गोळा पुन्हा असा मळून घेते बघा अगदी मस्तपैकी. आणि गोळा बी एवढा छान तयार होतो ना, खूप अप्रतिम तयार होतो बघा.
कारण की भाकर खाऊनसुद्धा कंटाळा असन आला असन, मग काहीतरी ह्या उपवासाला वेगळं तरी बनवूया. चला इथं मी एक ताट घेतलं आहे आणि ताट आपण किचनवर पालथं घेतलं आहे बरं का. आणि इथं घेतला एक प्लॅस्टिकचा कागद किंवा तुमच्याकडे साखरेची पिशवी असली ती कट करून घेतली तरीही चालेल. आता अगदी छान असा मी गोळा बनवून घेते बरं का मस्त. आणि खरंच मैत्रिणींनो खूप सोपं आहे आणि अगदी झटपट उरकणार आहे बघा. आपल्याला हातानेच त्याच्या अशा सुंदर अशा पुऱ्या तयार करून घ्यायच्यात बरं का. पहा बरं, झाली पुरी तयार आपली. आणि अगदीच टाईम लागत नाही ह्या ह्या रेसिपीला बरं का. आणि खूप झटपट निघणारी आणि ती पुरीसुद्धा तुटणार नाही काय नाही, अगदी अलगद निघणार बघा. आणि समजा जास्त हाताला जर चिकाटलं तर तुम्ही किंचित पाण्याचा हात घेऊ शकता, पण शक्यतो मी काय लगेच पाण्याचा हात लावलेला नाही आहे. ज्यावेळेस संपत संपत आलं त्यावेळेस पाण्याचा हात लावला आहे पहा. आणि अगदीच पटापटा अशा पाणी लावा किंवा तेलाचा हात लावला तरीही चालेल, काय प्रॉब्लेम नाही त्याला. अगदी छान पद्धतीने मी आता ह्या तुम्हाला दोन तीन पुऱ्या दाखवणार आहे करून, बाकीच्या अगदी पटापट करून घेणार आहे बा. आणि खूप सोपी रेसिपी, काही लागत नाही त्याला एवढं, खायला बी खूप अप्रतिम होते बरं का. चला आता दोन तर पुऱ्या आपल्या तयार झाल्यात, दुसऱ्यासुद्धा आपण करून घेऊया बघा. आहे का नाही झटपट उरकणारी रेसिपी आणि खूप छान उपवासासाठी. कसं आहे आपण ही खिचडी वगैरे दरवेळेस खातो, पण काहीतरी वेगळं असं अशा पद्धतीने जर तुम्ही पदार्थ केले तर खूपच छान होतात बघा. खूप वेगवेगळे पदार्थ करता येतात हे उपवासाचे, खूप भारी लागतात खायला. हे बघा आता इथं मस्तपैकी अशा मी ह्या पुऱ्या तीन पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत पहा. आणि तुम्हाला आता बाकीच्या बी मी करून दाखवणार आहे बघा. हे बघा संपूर्ण पुऱ्या तर आपल्या तयार झाल्या, आता थोड्या राहिलेल्या मी त्या नंतर करते. इथं मी गॅसवर कढई ठेवली, कढईत तेल ठेवले, बघूया आपण तापले काय. आणि मैत्रिणींनो तेल वगैरे अजिबात ते पित नाही, त्याला तेलही एवढं लागत नाही, अजिबात तेलकट अशी पुरी होणार नाही बरं का उपवासाची आपली, खूप छान. चला आता पुरी टाकून घेऊया. मस्तपैकी तेल तापलेलं आहे बघा खरपूस. आणि आपण आता त्या पुऱ्या अगदी छान पद्धतीने अशा तळून घेऊया. एवढा सुंदर व्हिडिओ आहे मैत्रिणींनो, शेवटपर्यंत बघा आणि एक लाईक एक कमेंट नक्कीच द्या. आणि तुम्ही कुठून बोलता हेही मला सांगा. अगदी छान अशा ह्या पुऱ्या फुगतात बी बरं का, खूप सुंदर पुऱ्या होतात, अप्रतिम अशी ही पुरी लागते चवीला आणि अजिबात अशी तेलकट वगैरे होत नाही. आणि त्याला तळायला बी टाईम नाही लागत बरं का. एकीकडं तुम्ही करू शकता आणि एकीकडं तळू शकता, एवढ्या सुंदर पुऱ्या होतात.
आणि खरंच त्या खूप सुंदर फुगतात बघा, कशी फुगली आहे ती एक साईडनी, खूप छान फुगतात. अगदी वरून कुरकुरीत, अशा कुरकुरीत, आतून मौसूद अशा ह्या पुऱ्या होतात. पाहूया आता आपण. हे बघा मस्त अशी पुरी झालेली आहे बघा, भाजून बी कलर रंग किती छान येतोय. आता पटापट आपण सगळ्या पुऱ्या अशा तळून घेऊया बरं का. अगदी हळूच सोडायच्या, तेल बिल अंगावर उडन. बघा पुऱ्या अगदी तयार झाल्यात, मस्त अशा पुऱ्या दिसतात बघा, किती छान दिसतात. नक्कीच पाहून तोंडाला पाणी सुटलं असेल बघा. अगदी टम्म फुगलेल्या ह्या पुऱ्या पहा बरं किती सुंदर झाल्यात, अप्रतिम आहे का. संपूर्ण आतून पोकळ पुरी आहे ही बघा, किती सुंदर झाली आहे. मग आजचा तुम्हाला हा उपवासाचा पदार्थ कसा वाटला नक्कीच मला सांगा बरं का मैत्रिणींनो. पहा बरं, अगदी तुम्ही दह्यासोबत रा खा, बेसन करा त्याच्याबरोबर खा, शेंगदाण्याच्या बेसनाबरोबर खा, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खा, खूप छान अशी अप्रतिम अशी ही डिश उपवासाची होती बरं का. पहा बरं, ही दुसरी बी मी तुम्हाला दाखवते. अगदी बघा ती सुद्धा अगदी मस्त अशी फुगलेली आहे. सगळ्या पुऱ्या अगदी छान फुगल्यात आणि खूप भारी दिसतात बघा, खमंग अशा वाटतात का नाही खमंग. चला मग उद्या आपण असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ मैत्रिणींनो. बाय.